नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मजेत ना? मी आहे तन्मय काळे आणि तुम्ही बघत आहात आपलं लाडकं चॅनल Phirta Punekar. आणि आज मी सुरू करतोय माझ्या नवीन ब्लॉगला, तर चला सुरू करूया. सो जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये बोललो होतो की माझे 24 मेपासून एंड सेम्स आहेत आणि हे माझ्या इंजिनिअरिंगच्या फायनल एंड सेम्स आहेत. त्याच्यानंतर माझी इंजिनिअरिंग कम्प्लिटली संपते आहे. सो आता मी केली स्टार्ट प्रिपरेशन आजपासून. बघूया किती सक्सेसफुली आज कंप्लीट होतं आज सिलेबस तो. कंप्लीट नाही ऑब्व्हियसली, पण सब्जेक्ट वाईज तरी मी ट्राय करेल संपवायचा. आणि आजचा दिवस मी मोस्टली घरीच असेल, अभ्यासच करेल आणि घरच्यांसोबत टाइम स्पेंड करेल आज. आणि इव्हनिंगमध्ये आपण बघूया, वॉकला वगैरे जाऊया आणि प्लॅन जसं होईल तसं आपण पुढे बघूया. तर मी आत्ता बसलोय माझ्या भावासोबत. आपण JEEची प्रिपरेशन करतोय. आज चिऊ आणि बिट्टूने व्हिडिओ कॉल केलाय.
Hello guys, subscribe to the channel. भावाला सपोर्ट करा. Keep branding.
हो.
Support guys, support.
त्यांचं नक्की नसते तारीख.
आई बघा, आई इथं पण कॉलमध्ये पण बिझी आई. आईला कट करावं लागेल मला.
मुंबईला तिथं फोन करून विचारावं लागेल.
ते सगळे ट्रिपला गेलेले ना.
Trip आहे वॉटर पार्कला. So we bring our clothes. So we bring our tracksuit and then our normal clothes.
अरे वा.
Our school, our home clothes.
माझी मजा आहे, माझी एक्झाम संपलेली असते. गेमिंग.
आणि तिची कधी आहे सर ट्रिप? कधी आहे तिची ट्रिप?
आता ऑलमोस्ट रात्र झाली आहे, 8च वाजले झाले आणि मी कुठे जात आहे बाहेर मित्रांसोबत. माहीत नाही कुठं, अजून फिक्स नाही झालं कुठे जातोय आम्ही, पण ठीक आहे, बघू आता जाताना.
नाही, आत्ता आपण आलोय नांदेड सिटीच्या पुढे, गेट समोर आहे. का आलोय रे आपण संकल्प? हा सांगेल तुम्हाला आपण का आलोय.
नमस्कार मित्रांनो, आम्ही इथं आता बदाम शेक पिण्यासाठी आलेलो आहे. तर
बिग अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी, कारण की आज खूप भयानक ट्रॅफिक आहे इकडे नांदेड सिटीला.
1-1.5 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो, तर फायनली आम्ही इथं आलेलो आहे. तर एक बदाम शेकचा
आस्वाद घेऊया आम्ही, तुम्हाला पण दाखवतो. ह्याला आज फर्स्ट टाइमच इंट्रोड्यूस केलं ब्लॉगमध्ये. हॅलो, हा माझा चांगला मित्र आहे विशाल, आणि ह्या तुम्ही ओळखतच असाल. एवढंच ह्याला एवढंच लुक देता येतो, बाकी काही करता येत नाही याला. चल घेऊ बा ऑर्डर करून. झाला आमच्या सगळ्यांचा पिऊन बदाम शेक. खरंच तुम्ही सिंहगड रोडला राहत असाल आणि नांदेड सिटीच्या जवळपास राहत असाल ना, तर तुम्ही नक्की ह्या आईस्क्रीम पार्लरला नक्की व्हिजिट करा. काय पेड प्रमोशन नाही आहे, पण आम्हाला खरंच ही टेस्ट वाटली. कशी वाटली संकल्प, खरं सांग.
खूपच छान बदाम शेक होता. मी याच्या आधी पिलेला आणि नेहमी आम्ही इथे येत असतो, तर नक्की ट्राय करा.
येस.
1 किलोमीटर मोठी लाईन कमीत कमी दिसते आपल्या ट्रॅफिकची.
काय ते काय ते आसमान से लटके खजूर में अटके.
आम्ही रस्ता बदलून इकडे आलो. नांदेड सिटीचा रस्ता आम्ही सोडला आणि ह्या रस्त्याला आलो, पण इथेही तीच परिस्थिती बघण्यात येते.
बाप रे,
कमीत कमी 1 किलोमीटर मोठी रांग आहे.
क्यों आ गए भाई हम इधर? आला आज
शेवटी सुटका झालेली आहे. आता चारी बाजूनी असूनही सुद्धा आम्ही या तहातनं बाहेर पडलेलो आहे. <laughs> एक वेळ असं वाटत होती की 2 ते 3 तास इथं लाईनीत थांबावं लागेल, पण इथं पूर्णपणे सुटका झालेली आहे.
भाई, मज्जा आली. पण नाही,
पुढेही गर्दी दिसत नाहीये. हे बघा, हा काळोख अंधार आणि आपण पोहोचतोय खडकवासला बॅकवॉटर्स कडे.
आमचा नवीन ब्लॉगर आलो जस्ट आत्ता मी घरी. खूप लेट झाला आज. मम्मीला सांगून गेलो तो 15-20 मिनिटात येतो, इथंच खाली चाललंय. आणि जाऊन आलोय नांदेड सिटीला, त्याच्यानंतर पुढं खडकवासल्याला. खूप शिव्या खाणार आहे आता घरी जाऊन. बघूया, just normal day in boys life. हा हा, ही मम्मी माझ्या आरती करण्यासाठी थांबली होती. ब्लॉग सुरू केला, डायरेक्ट गेली.
Now it is time to end the vlog and that's it for the day. आजचा खूप सिम्पल, सरळ, साधा व्लॉग होता आणि माझ्यासोबत जी जी लोकं Exam preparation फेजमधनं जात आहेत ती आजचा व्लॉग कम्प्लिटली रिलेट करू शकतात. लाईक एक्झामसाठी म्हणजे अभ्यास करायचा, नंतर घरच्यांसोबत टाईम स्पेंड करायचा, त्यानंतर मग काही मित्र असतील त्यांच्यासोबत, अँड then घरी back to normal routine and अभ्यास किंवा मग परत झोप, that's it. आणि हां, जेवण वगैरे ऑफकोर्स. सो एवढंच होता आजच्यासाठी. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा आणि तुम्ही जर खरंच आज रिलेट करू शकता Exam preparation फेजमधले जेवढी मुलं आहेत माझ्यासोबतची, तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. सो आपण पुन्हा भेटूया ह्याच चॅनलवर फिरता पुणेकरवर. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night, take care, love you all, see you in the next vlog. Bye.